तर मित्रांनो, आपलं जे बांधकाम आहे ते पूर्ण झाल्याच्या नंतर आता आपण पत्रा टाकण्याची तयारी करतोय आणि तुम्हाला दिसेल की आपण इथे वेल्डिंगचं काम आहे ते आपलं पूर्ण करतोय, जेणेकरून आपलं पुढे पत्रा टाकण्याची प्रोसेस आहे ती लवकरात लवकर होऊन जाईल. तर तुम्हाला दिसेल की पाईप वगैरे कटिंग करून आपण इथे वेल्डिंग वगैरे सगळं करतोय. आणि इथे आता वेल्डिंग झाल्याच्या नंतर आपण पेंटिंगला पण लवकरात लवकर सुरुवात केली आहे, म्हणजे जेणेकरून आपला जो पाऊस आहे पावसामुळे गडबड होते, त्याच्यामुळे आपण पेंटिंगला पण लवकर सुरुवात केली. आणि सगळे जे पाईप आहेत जॉईन करून आपण घेतलेले आहेत, त्याच्यानंतर आता आपण ह्याला पेंट करतोय. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आपण कारूळच्या साईडवर आहोत आणि आपलं कारूळचं जे बांधकाम आहे घराचं ते बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. बेबल पण आपण मारून घेतलेले आहेत. तर आता वेल्डिंग आणि आपला पत्रा टाकायचं राहिला आहे, तर ते आता आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करूया आणि तुम्हाला दाखवतो की आपण पाईप वगैरे जॉईन करायचे, वेल्डिंग करायचे आहे, बेबल वगैरे पूर्ण झालेले आहेत, ते पण तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये दाखवतो. चला मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला इथे दिसेल की आपण आता कारूळच्या साईडवर आहोत आणि इथे आपलं जे बांधकाम आहे घराचं ते झालेलं आहे, बेबल पण आपण मारलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे बांधकाम केलेलं आहे आणि कसं हे आपण पूर्ण केलं आहे तुम्हाला दिसेल इथे की आपण जो आपला थप्पी बांधकाम आहे तो सर्वप्रथम आपण पूर्ण करून घेतलेला आहे. वरती फुल लाईन आपण लावून घेतले, त्याच्यानंतर वरचे जे बेबलच्या लाईन आहेत त्या कोडीमध्ये आपण लावले आहेत. खालची जी थप्पी लाईन आहे तुम्हाला दिसेल ही थप्पी लाईन आपण लावले. त्याच्यानंतर जो वरचा बेबल मारलेला आहे आपण तो आपण बेबल कोडीमध्ये मारला, जेणेकरून आपल्याला फिनिश व्यवस्थित आकारामध्ये देता येईल. अशा पद्धतीने आपण हे काम केलेलं आहे. आणि तुम्हाला इथे दिसेल की आपण कसं हे बेबल मारले, तर तुम्हाला जाऊन दाखवतो जवळ. तर अशा पद्धतीने बेबल मारलेले आहेत आपण, हे बघा. तर ह्या पोझिशनला आपण हे बेबल मारले आहेत, म्हणजे हे दोन्ही सलग नाही आहेत, खालीवर बेबल आहेत, जेणेकरून आपला सेंटर आहे तो सेंटर पहिल्या बेबलला येणार आहे. तुम्हाला दाखवतो, तो पहिला बेबल आहे आपला हा वाला, ह्याला आपला तो सेंटर आहे. त्याच्यानंतर तो आहे तो खालच्या साईडला आहे आणि तो ह्या साईडला तुम्हाला दिसेल की आपण आड्याचा मुहूर्त पण केलेला आहे, आड्याचा मुहूर्त वगैरे झालेला आहे आपला. आणि हा आपला मेन बेबल आहे, सेंटरला तुम्हाला दिसेल व्यवस्थित दोन्ही पाके आपण हे केलेले आहेत. आपल्याला हा माड पण तोडायचा आहे, त्यामुळे इथे शिडी वगैरे लावतायत. आणि तुम्हाला दिसेल हे माड तो म्हणजे पत्रा टाकायच्या आधी आपल्याला हे माड तोडायचं आहे, त्याच्यानंतरच आपण पत्रा टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण इथे बांधकाम करतोय आणि दोन पाकी हे आपलं घर आहे. आणि तुम्हाला दिसेल इथे वेल्डिंगचं पण काम चालू झालेलं आहे आणि आपण आता वेल्डिंग करतोय. म्हणजे आपले जे पाईप आहेत स्क्वेअर पाईप, आपलं हे घर आहे तीस बाय साडे चोवीस हे आपल्या घराची साईज आहे. त्याच्यामुळे आपला जो पाईप आहे तो वीस फुटाचा येतो, त्याला आपल्याला कट करून जॉईन करावा लागतोय. तेहतीस फूट आपल्याला हा पा पाईप जॉईन करायचा आहे, त्याच्यामुळे इथे वेल्डिंगचं काम चालू आहे. तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने आपण इथे वेल्डिंग वगैरे करतोय. तर हे झाल्याच्यानंतर वेल्डिंग झाल्याच्यानंतर आपण हे सगळे पाईप वगैरे टाकणार आहोत, ते पण तुम्हाला मी सगळं व्यवस्थित दाखवणार आहे. आधी तुम्ही बघू शकता की आपण जे बांधकाम केलेलं आहे, खालचं बांधकाम थप्पी आणि जे बेबल आपण मारणार आहोत ते कोडीमध्ये आपण हे बेबल मारतोय. तर अशा पद्धतीने आपण इथे काम करतोय. आणि तुम्हाला दिसेल की आता वरतून तुम्हाला मी दाखवतो की व्यवस्थित कसं तुम्हाला दिसेल. हे बघा, हे जे बेबल आपण मारलेले आहेत ते कशा पद्धतीने आपण मारले आहेत आणि घराचा जो स्ट्रक्चर आहे एकदम सुट सुटसुटीत आणि एकदम व्यवस्थित तुम्हाला दिसेल.
हे बघा, इकडे वारा पण खूप वाढतोय, कारण की समुद्रपट्टा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल की वारा पण खूप आहे. म्हणजे आपलं बांधकाम आहे ओव्हरऑल बालक बांधकामची जी क्वालिटी आहे एकदम परफेक्ट झालेली आहे. आणि जे बेबल तुम्हाला मी दाखवतो ते बघा, हे आपण बेबल पण एकदम परफेक्टली मारलेले आहेत. हे बघा, ती लाईन आहे तशी कोडी लाईन आपल्याला ह्या साईडला बॅकला पण लावायची. आपण जी फ्रंटला लाईन लावले तीच आपल्याला बॅकला पण लावायची आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे हे काम करतोय आणि काम चालूच आहे आपलं. म्हणजे मध्ये मध्ये पाऊस जसा पडत होता त्यामुळे आपण जे बांधकाम करत होतो ते थोडं थोडं पुढे पुढे वाढवत होतो. म्हणजे पावसामुळे आपल्याला बांधकाम करता येत नव्हतं, पाऊस आला की बांधकाम आपलं स्टॉप होत होतं. तर अशा पद्धतीने मी दोन्ही बेबल व्यवस्थित मारून घेतलेले आहेत. तुम्हाला दिसेल की बेबल मारायची कशी पद्धत असते, तुम्हाला मी सगळं दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये पण. तर अशा पद्धतीने आपण बेबल मारतोय. तर हे बघा मित्रांनो, ह्या घराला आपल्याला एकूण तीन हजार चिरा लागलेला आहे. म्हणजे थप्पी बांधकाम आहे आपलं, ओव्हरऑल सगळं थप्पी आहे. फक्त आपण वरचं जे बेबल मारलेलं आहे ते फक्त आपण कोडीमध्ये मारलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला बांधकामाला एकूण साडेतीन किंवा तीन हजार चिरा लागलेला आहे. तुम्ही जर कोडीमध्ये बांधकाम करणार असाल याच घराचं तर तुम्हाला अडीच अडीच ते दोन हजार चिरा बस होईल मित्रांनो, तुम्हाला पुरेसा चिरा आहे. तर इथे तुम्हाला दिसेल की आपलं हे जे बांधकाम आपण केलेलं आहे थप्पीमध्ये की कसं एकदम फिनिशमध्ये आलं आहे. आणि हे जे आपण वेल्डिंग करायला पाईप कटिंग केले होते ते तुम तुम्हाला दिसतील की कशा पद्धतीने आपण इथे काढून ठेवलेले आहेत. तर हे बघा, आपल्या मोठ्या कटरवर आपण हे कट केले, त्याच्यानंतर वरती वेल्डिंग करून साईडला आपल्याला पेंट करण्यासाठी आपण ते ठेवलेले आहेत इथे. हे बघा, तर अशा पद्धतीने आपण केलं. आता मी खालतून तुम्हाला दाखवतोय, आता वर चढून तुम्हाला व्यवस्थित मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय की जी ती लाईन आपण इथे लावली आहे म्हणजे बेवडा म्हणतात त्याला. तर बॅकला आपण मग आपल्याला ही करायची, मी ते लाईन वगैरे ताणून घेतलेली आहे लाईन दोरी. तर तिथे एक लेवलला आपल्याला अशी लाईन टाकायची आहे, त्याच्यावरती आहे तो आपला पत्रा येणार आहे. आणि खा त्या बेवड्याच्या खाली आपल्याला सीटा टाकायच्या, सिमेंट सीटा. त्याच्यामुळे आपल्याला जो अँगल आहे, I channel आहे तो इथे टाकायचा आहे. I channel टाकून झाल्याच्यानंतर वरती त्या सीटा वगैरे येणार आहेत, जेणेकरून आपण वरती सामान वगैरे ठेवू शकतो. तुम्हाला दिसेल, आता तुम्हाला दाखवतो. म्हणजे हा जो आपला बेवडा आहे, हे बघा, या बेवड्याच्या खाली आपल्याला I channel टाकायचे आहेत आणि अशा पद्धतीने सलग I channel आपले तिथे जाणार आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. तर लाईन वगैरे व्यवस्थित आम्ही लावून घेतलेली आहे आता. तर सांध्या वगैरे भरायच्या राहिलेत त्या पण आपण पटापट भरून टाकूया. हे बघा, लेवलमध्ये एकदम लाईन घेतली. आता जो पत्रा आहे आपला तो याच्यावरती येणार आणि जो आपण बेवड्याला I channel टाकणार आहोत त्याच्या खालतून आपण टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने हे आपण इथे काम करतो. इथे सिमेंट वगैरे म्हणजे माल वगैरे बनवतात, जेणेकरून सांधे वगैरे भरून आपण प्रॉपर रेडी होऊ. उद्याला आपल्याला पत्रा टाकायचा आहे, म्हणजे उद्याला आपल्याला वेल्डिंग वगैरे पूर्ण करायची आहे, त्याच्यानंतर आपण पत्रा टाकणार आहोत. हे बघा, इथे वेल्डिंगचं म्हणजे पाईप आपण जॉईन करून घेतलेले आहेत व्यवस्थित. आणि इथे वेल्डिंग चालू आहेत, पप्पा वेल्डिंग करतायत. आणि हे सगळे पाईप आपल्याला पेंटिंग पण करायचे आहेत. पेंट पण करताना मी तुम्हाला दाखवेन की कसं व्यवस्थित आपण पेंट मारतो. तर हे बघा, तुम्हाला इथे दिसेल हा माड आपल्याला लवकरात लवकर पत्रा टाकायच्या आधी तोडायचा आहे, जेणेकरून आपण पत्रा टाकल्याच्या नंतर काही रिस्क नको, म्हणजे पत्र्यावर बांधकामावर ते पडता कामा नये, या काळजीने आपण ते सगळं करणार आहोत व्यवस्थित. तर तुम्हाला इथे दिसेल की आपण कसं काम केलं आहे. म्हणजे ब पावसामुळे थोडी गडबड झाली, त्याच्यामुळे आपलं हे बांधकाम स्लो झालेलं आहे. तर आता आपण हे बांधकाम व्यवस्थित प्रॉपर पूर्ण केलेलं आहे. एकदम मजबूत बांधकाम झालं आहे. आपण वेळ देऊन काम केलं आहे या घरावर, त्याच्यामुळे आपलं जे बांधकाम आहे ते व्यवस्थित झालं आहे. आणि हा जो मधला गॅप आहे ते पण आपल्याला भरून टाकायचा आहे. आणि तुम्हाला दिसेल आता पेंटिंगचं काम चालू आहे इथे. म्हणजे आपल्याला पाईपांना म्हणजे पाईप आपण डायरेक्ट टाकू शकत नाही, कारण की इकडे खा खारा पट्टा आहे, म्हणजे समुद्री पट्टा आहे, त्याच्यामुळे जे लोखंड सामान असतं ते सगळं गंजतं. आपण पेंट करूनच वरती घरावरती ते टाकतो. तर हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्हाला दिसेल की आपण हे सगळं कसं करतोय व्यवस्थित, आणि जे आपले दोन्ही बेबल आहेत ते आपण कसे मारलेले आहेत तुम्हाला सगळं समजलंच असेल मित्रांनो. तर अशा पद्धतीने बेबल हे मारतात. आणि ही लाईन तुम्हाला बोललो आपल्याला बॅकला पण फिरवायची आहे, त्याच्यावर आपला तो पत्रा येणार आहे, त्याच्या खाली आहे म्हणजे हा पोटमाला, अर्थात तुम्ही पोटमाळा ह्याला बोलू शकता. तर अशा पद्धतीने हे केलं जातं. हे बघा, कोकणामध्ये बांधकाम करण्याची ही व्यवस्थित आणि योग्य पद्धत तुम्हाला इथे दिसेल. तर हे अशा पद्धतीने आपण बांधकाम करतो आणि एकदम मजबूत पद्धतीने आपण बांधकाम करतो. एक लेवलला तुम्हाला दिसेल की मी बांधकाम हे केलेलं आहे. हे बघा, तर बांधकामामध्ये आम्ही स्पेशली स्वतः लक्ष देतो, जेणेकरून आपलं जे घर आहे ते मजबूत झालं पाहिजे. तुम्हाला दिसेल की बेबल आपण कसे मारलेले आहेत. हा जो गाळा आहे तो आपण भरून टाकणार आहोत, म्हणजे शिडी वगैरे आपण ठेवली होती उभं राहण्यासाठी, त्याच्यामुळे ते गाळा पण ठेवलेला आहे तिथे. तुम्ही बघू शकता की कसं आपण हे बांधकाम केलं आहे. आपल्या ह्या घराला लवकरात लवकर आपल्याला पत्रा टाकायचा आहे. गणपती पण जवळ येत आहेत, त्याच्यामुळे आपली धावपळ आहे सगळी. पाऊस आज नाही आहे, तुम्हाला दिसेल की ऊन पडतोय. तर हे लवकर आपल्याला माड पण तोडायचा आहे. तर हे सगळं असं होतं आहे. आपण सिमेंट वगैरे पण व्यवस्थित वापरलेलं आहे या बांधकामाला, तर योग्य पद्धतीने आपण काम करतोय.
व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.